पंचायतची जी निवडणूक आहे, जे चिखलदरा निवडणूक आहे, ते भारतीय जनता पक्षाचा त्या विजय मिळवलेला आहे. आणि आगामी लगेच आता काही दिवसामध्ये आपण जिल्हा परिषदेच्या निवडणुकासुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्या अनुषंगाने एक सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ जो जिल्हा परिषदचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कापूसतळणी मतदारसंघ. आणि ह्या कापूसतळणी मतदारसंघामध्ये येथील सक्रिय सामाजिक कार्यकर्त्या, नेत्या, तालुक्याच्या महामंत्री नीताताई बोचरे यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार नीताताई. आपण या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून खूप सामाजिक काम केलेलं आहे आणि अत्यंत आपण तळमळीनं काम करता, जन तळागाळापर्यंत काम करता. आणि या कापूसतळणी मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संबंधात आपण आपलं जे विजन आहे ते विजन आपलं या जनतेपर्यंत थोडंसं सांगावं अशी थोडीशी विनंती आहे.
नमस्कार, मी नीता प्रमोद बोचरे पाटील. विजन म्हणायला झालं दादा तर आज जे कापूसतळणी सर्कलमध्ये मी घरोघरी जाऊन आली, पाहून आली, गल्ली एका एका गल्लीत फिरून आली, तर तिथे सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो आहे रस्त्याचा. रस्ता एवढा खराब आहे की त्या रस्त्यावर ना बैलबंडी जात ना मुलांना शाळेत जाता ये, म्हणजे त्यांना इतकं अक्षरशः असे एक युद्ध करावं लागते जर पावसाळा आला तर. तर सगळ्यात मोठं विजन तर माझं तेच राहणार आहे की पहिले रस्ता, नंतर जिल्हा परिषदची शाळा आता ही बंद पडण्याच्या याच्यात आहे, तर त्या शाळेला म्हणजे जास्त जास्तीत जास्त विद्यार्थी आणि जास्तीत जास्त तिथे सगळ्या सोयी उपलब्ध करून देणे हा माझा दुसरा विजन राहणार आहे. आणि मग बाकीचे जे काही जनतेकडून येतील मला प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न करेन.
या जिल्हा परिषदेच्या मतदारसंघामध्ये ज्या छोटे छोटे जे गावं आहेत त्यामध्ये आरोग्य समस्या आहे आणि काही लघुसिंचनाचे प्रश्न आहे, पांदन रस्त्याचे सुद्धा प्रश्न आहे, विशेषतः आरोग्याची समस्या आहे. त्या समस्या सोडवण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहे?
आरोग्याच्या समस्या म्हणाल तर प्रत्येक गावात आरोग्याच्या समस्येसाठी आम्ही म्हणजे इतके म्हणजे झाले, लसीकरण झालं, हे झालं, सगळ्या सोयी आम्ही उपलब्ध करून देत आहे. असं नाही की नाही आहे तिथे, पण जर तिथे कमी पडत असेल काही गोष्टी तर आम्ही तो ते उपलब्ध करून देण्यासाठी मग ते कुठपर्यंतही जावं लागो आम्ही जाऊ आणि ते करू. आणि पालकमंत्री जे आहे आपले बावनकुळे साहेब, त्यांनी तर पांदन रस्ते आम्ही प्रत्येक रस्ता पांदन रस्ता करून देऊ असं आश्वासन जनतेला दिलेलं आहे. त्यामुळे पांदन रस्ते तर प्रत्येकाचे होणारच आहे. आणि शेतकऱ्यांना तर आता हे मोठा दिलासा दिला, त्यांना नापिकीचे पैसे प्रत्येकाच्या खात्यात आलेले आहेत. त्यामुळे मला नाही वाटत की आता शेतकरी वर्ग थोडा सुखावला असेल, कोणाची नाराजी नसेल.
अ, दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपले जे पालकमंत्री आहेत अनेक ठिकाणी विकासाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहेत. आपण जो मतदारसंघ निवडला, जो कापूसतळणी मतदारसंघ निवडला, हा का निवडला आणि कशासाठी निवडला?
एक तर तिथे माझं समजा ओबीसी महिला आरक्षण आलेलं आहे आणि त्या तो एक माझा प्लस पॉईंट झाला तिथे जायसाठी.
महिलांच्या ज्या समस्या आहेत त्या संबंधानं थोडंसं मतदार मतदारसंघ निवडलेला आहे.
हो, महिलांच्या समस्या तर भरपूर आहे दादा. तिथे तुम्ही ज्या त्या गावात जर फिराल तर तुम्हाला प्रत्येक महिला काही ना काही समस्या सांगेल. त्या मी तर म्हणते की जे आता सक्षमीकरणाचा जो हे घेतलेला आहे सरकारने, शासनाने, तर तो असा म्हणजे जो काही त्यांनी एक विडा उचललेला आहे की बा आपण महिला सक्षमीकरण करायचं आहे, तर तिथे आता तुम्हाला योजना एवढ्या दिलेल्या आहे, एकशे पासष्ट योजना आहे, त्यापैकी शेहेचाळीस योजना ह्या महिलांसाठी आहे. फक्त शेहेचाळीस म्हणजे असं नाही की बा तुम्ही घर बसूनही तुमचं काम करू शकता आणि स्वतःच्या पायावर उभं राहू शकता. इतक्या इतक्या योजना आहे. आणि आता कसं खेड्यातल्या बाया म्हणा किंवा ज्या मजूर वर्ग आहे त्यांना या योजनांची माहिती नाही आहे. पण सचिव ज्या गावचे जे हे असतात, सचिव असतात ग्रामपंचायतचे, त्यांच्याकडे जाऊन जर या महिलांनी म्हटलं की आम्हाला योजना समजून सांगा, तर ते लोक म्हणजे आवडीने समजून सांगतील आणि त्याचा फायदा पण त्यांना करून देतील.
अ, महाराष्ट्र शासनाची एक फार महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. आणि या लाडकी बहीण योजना असो किंवा उज्ज्वला गॅस योजना असो, जी काही वंचित राहिलेल्या उमेद म्हणजे महिला आहेत त्यांना तुम्ही लाडक्या बहीणच्या योजनेसाठी प्रयत्न करणार आहात.
लोक तर त्यांना त्या योजना त्यांचा लाभ करून द्यायचा प्रयत्न आम्ही करू.
अनेक शासनाच्या योजना आहे आणि त्यातही त्या दृष्टिकोनातून प्रयत्नसुद्धा करणार आहेत. शासनाच्या प्रत्येक योजना ह्या जनतेपर्यंत गेल्या पाहिजे आणि त्यांना त्यांचा लाभ मिळाला पाहिजे, अशा प्रकारचं त्यांचं कार्य या मतदारसंघामध्ये सुरू आहे. महिलांचं सक्षमीकरण असो किंवा आरोग्याचा प्रश्न असो किंवा शेतकऱ्यांच्या शेततळ्याचा प्रश्न असो, त्या सोडवण्यासाठी नेहमी तत्पर आहेत, प्रयत्नरत आहेत आणि भविष्यातही त्या प्रयत्नरत राहतील. भारतीय जनता पक्षाच्या भावी उमेदवार म्हणून त्यांची आज निश्चिती झालेली आहे आणि ईश्वर त्यांना खऱ्या अर्थानं सेवा करण्याची प्रेरणा देवो, एवढीच सदिच्छा. पाहत राहा रिअल न्यूज नेटवर्क.